नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील विसावा कॉर्नर पाथरी रोड येथे यजमान हॉटेलचा शुभारंभ. दिनांक 30/8/2024 रोजी शहरातील पाथरी रोडवरील विसावा कॉर्नर या ठिकाणी यजमान इनामदार फॅमिलीच्या वतीने यजमान रेस्टॉरंट हॉटेलचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी आमदार राहुल पाटील, बालासाहेब जामकर, इंजिनियर RD मगर, कदीरलाला हसमी, सेठजी आदी मान्यवर उपस्थित होते. यजमान रेस्टॉरंट हे परभणीकरांच्या सेवेमध्ये सुरू झाले आहे. यामध्ये पार्सल सेवा उपलब्ध आहे. स्वादिष्ट आणि चांगले जेवण कमीत कमी किमतीमध्ये मिळणार आहे. यासाठी यजमान रेस्टॉरंटचा शुभारंभ केला आहे. यजमान रेस्टॉरंटमध्ये सर्व चायनीज आयटम, व्हेज आणि नॉन व्हेज थाली दोन्ही प्रकारचे जेवण स्वादिष्ट प्रकारे मिळेल. परभणीकरांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन अब्दुल सत्तार इनामदार यांनी केले आहे.
आज दिनांक 30/8/2024 रोजी इनामदार फॅमिलीच्या वतीने यजमान रेस्टॉरंटचा शुभारंभ आज झाला आहे. या प्रसंगी परभणी विधानसभेचे सन्माननीय आमदार डॉक्टर राहुल पाटीलजी, बाळासाहेबजी जामकर, इंजिनियर RD Magarji, Kadirlala Hashmi, Haji Sharif Shekhji व इतर आमच्या परभणीचे जेलर साहेब मान्यवर उपस्थित होते. आणि आज यजमान रेस्टॉरंट आपल्या सेवेमध्ये आम्ही चालू करीत आहोत. पार्सल सेवासुद्धा उपलब्ध आहे. स्वादिष्ट आणि चांगलं जेवण कमीत कमी किमतीमध्ये चांगलंच चांगलं कसं देता येईल हा हेतू ठेवता आम्ही यजमान रेस्टॉरंटचा शुभारंभ केलेला आहे. विशेष सर्व चायनीज आयटम्स, व्हेज आणि नॉनव्हेज थाली दोन्ही प्रकारचे जेवण स्वादिष्ट प्रकारे मिळतील आणि कमीत कमी भावामध्ये देण्याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत. आम्ही परभणीकरांशी विनंती करतो की एक वेळ येऊन यजमान रेस्टॉरंटमध्ये या स्वादिष्ट जेवणाचा स्वाद घ्यावा अशी विनंती करतो व आवाहन करतो. जय हिंद.